है मस्क्युलर है पॉप्युलर है मस्क्युलर है पॉप्युलर, समझती बड़ी स्पेक्टैक्युलर. मावसाड की गाड़ी तेज है, मावसाड भक्तों में क्रेज है, मावसाड की साड़ी लाइट ब्लू, मावसाड दिखती एक नंबर गावठी है. किसी सेल की घड़ी हाथों में, परफ्यूम प्रमोशन वाला, बट मावसाड कान डांस साला, छिक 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 छिक, ए मावसाड कान डांस साला, हे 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 के मावसाड नाच नहीं सकती. अरे मंडळी, तुम्ही म्हणत असाल हे काय गाणं म्हणते ही Gossipgirl. ॲक्च्युली ना मावसाड आता मस्क्युलर होते माहिती आहे का तुम्हाला, एकदम फुल एकदम प्रोटीन विटीन घेते आणि फुल एकदम धडे वगैरे देते की असं प्रोटीन घेतलं पाहिजे, मसल डेव्हलप होतात आणि मसलसाठी चांगलं असतं, बोनसाठी चांगलं असतं जिम वगैरे. आणि चच्चू स्वामीला देत नाही आहे आणि चच्चू स्वामीचे मसल डेव्हलप झाले तर मग काय ना कसं मावसाडचं सगळं फॅन फॉलोईंग चच्चू स्वामीकडे वळेल ना, सगळे म्हणतील की अरे जीजाजी, अरे कसले दिसता तुम्ही मस्त ना, डोले शोले. तो मावसाड हेल्थसाठी सगळं असं प्रोटीन वगैरे घेते आहे, पर किलोग्रॅमच्या मागे वन ग्रॅम प्रोटीन असं घ्यायचं असतं. हे खरं आहे हा, म्हणजे हे खरंच खरी गोष्ट आहे, हे असं गुगलवर असं आहे, अशी इन्फॉर्मेशन दिलेली आहे. पण मी काय म्हणते की ते ना नॅचरल प्रोटीन वगैरे घेतलं तर बरं असतं. एवढं पण तू काय एक्सरसाइज किंवा एवढं पण काही तू ॲक्टिव्हिटी करत नाहीस की तुझे म्हणजे करत पण असशील भाई, आपल्याला काय माहिती हिची ॲक्टिव्हिटी भलते असतील. कारण चच्चू स्वामीला देत नाही, दोघं एकसाथ जिमला जातात, पण चच्चू स्वामी प्रोटीन शेक घेत नाही, मावसाड घेते. तर मला ना असं इमॅजिन होत होतं की मावसाडला असे म्हणजे ते आहे ना जुनून पिक्चरमध्ये कसं, किंवा तो भेडिया कसा औ तसं त्याला कसं असं काय काय असं दाढी मिशा शेपूट असं फुटते, तसं मावसाडला हळूहळू मला वाटतं असे मसल फुटतील, असे बायसेप्स वगैरे यायला लागतील, असे ॲप्स वगैरे असे कट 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 अशी प्रोटीन, माय गॉड. आणि नंतर मग बोलायचं की ना तुम्ही तुमच्या डायटिशियन किंवा तुमचा जो ट्रेनर आहे त्याच्याबरोबर वगैरे कन्सल्ट करून तुमच्या डॉक्टरशी बोलूनच घ्या. ए मावसाड, हे बरोबर नाही हा मावसाड, म्हणजे हे प्रत्येक वेळेला तू काहीतरी सांगणार आणि मग बोलणार नाही नाही हे तुम्ही ना कन्सल्ट करून घ्या आणि हे मी घेते, पण मी तुम्हाला नाही सांगत आहे की तुम्ही घ्या म्हणून, तुम्ही जे काही आहे ते तुम्ही विचारून घ्या, मग ते काहीही असू दे, म्हणजे काहीही असेल ना तरी मी हे दाखवते, पण बघा तुम्ही सगळं बघून घ्या, तुमच्या इथे विचारून घ्या. हे मी स्किन केअरचं दाखवते पण हे तुम्ही विचारून घ्या, हे मी केसाचं सांगते पण हे तुम्ही तुमचं विचारून घ्या. म्हणजे हे बरं आहे, हिला प्रमोशन तर करायचं आहे पण जबाबदारी कसली नाही घ्यायची आहे, एकदम सगळं झटकून द्यायचं. मग सगळं जर आम्ही कोणाला तरी दुसऱ्याला विचारून घ्यायचं आहे तर तू कशाला बाई आम्हाला काहीतरी सांगते दाखवते, हां काय पॉईंट आहे मग तुझ्या गोष्टींचा, कशाला दाखवते? जर तू दाखवलेल्या गोष्टी पण आम्ही कोणाला तरी तज्ज्ञांना विचारून घ्यायच्या आहेत, मग याचा अर्थ तू तज्ज्ञ नाही आहेस त्यातली. मग तू तज्ज्ञ नाही आहे तर स्वतःपुरतं ठेव ना बाई, कशाला दाखवते दुसऱ्यांना?
हिच्यावर आहे ना असं ना लोकांनी असं ना हिला ना झोडलीच आहे बरोबर. ते काय ते केसाचं टकल्याचं प्रमोशन करत होती, तर त्याच्यावरून असा धुतलाय असा धुतलाय. कमेंट तर हिने एक दोन गायबच केलेत. एक कमेंट हिला आली होती की तू चुप ग बाई, चुप चुप ना आता. तर या बाईने त्याच्यावरती असा तो असा ओके बरं बाई करून असं चुपचा इमोजी इमोजी असा टाकला होता. आता ती कमेंट नाही आहे माझ्याकडे, कारण मी काय आजकाल आता सोडून दिलं आहे, कारण तुम्हाला माझ्यावर विश्वास आहे ना मंडळी. तर पण कधी मला समजा मि मिळाली ना, मी बाय चान्स काढली ना क स्क्रीनशॉट, तर मी नक्की टाकेन. पण आता मी नाही टाकलं, पण तुम्ही माझ्यावर विश्वास ठेवा म्हणजे. तर ह्याच्यावरती हिने अशी कमेंट केली होती, तर मला वाटलं की अरे असं कसं सुधारली चक्क, चुप बसा म्हटल्यावर ती चुप बसली आहे, बोलते की ओके बरं म्हणून. नंतर बघते तो पाच मिनिटात डिलीट ती कमेंट, डिलीट. असली ही मावसाड कुचकट कुठची कुचक्या बोंड्या नाकाची. आणि हिला कमेंट करणारे पण एकदम खतरनाक आहेत. म्हणजे फेसला फेस लिहितात, एफ ई एस फेस, म्हणजे हे कुठच्या प्रकारच्या फेसवर चालेल फेस. अरे तोंडाला फेस आणला तुमच्या, कसले डोंबल्याच्या फेसवर लावणार आहे. आणि हिला कुठले मोठे स्पेलिंग कळतायत, हिला तर काहीच कळलं नव्हतं. एका बाईने तिथे कमेंटमध्ये एक्सेप्टला A C C E P T accept, आपण जे म्हणतो ना एक्सेप्ट करणं, त्याला तिने एक्सेप्ट लिहिलेलं. खूप जण ही चूक करतात. आणि दॅन आणि देनमध्ये पण, then म्हणजे नंतरला पण खूप जण दॅन लिहितात. दॅन हे कम्पॅरेटिव्ह वर्ड आहे आणि then जाऊ दे, मी काही इंग्लिश ट्युटर नाही आहे, पण एक सांगते. तर हिला ना त्या चुका, तर हिला तर कुठे काय कळतायत. कोणीतरी त्याच्या खाली कमेंट केली की ताई तुम्ही तुमचंच इंग्लिश आधी बघा, तुम्ही एक्सेप्ट लिहिलं आहे एक्सेप्टच्या ऐवजी. तर तो म्हणते की हो हो तुम्ही स्वतःचं इंग्लिश सुधारा. अरे हा काय हा, तुला कळलं होतं का ते? दुसरं कोणीतरी सांगितलं म्हणून आली लगेच हे हा तुमचं इंग्लिश सुधारावाली. राव राववरनं पण बघितलं का, राव हिने कसला राव एकदम तिकडे नुसता धुमाकूळ घातला, नुसती भांडखोर एक नंबरची, कच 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 कच्चा वचा वच्चा भांडणारी नळावर, कधी त्याच्यातनं सुधारणार नाही बाई, शेवटी ती तीच राहणार आहे. अरे बापरे, म्हणजे ठीक आहे तू फंबल मारला असशील तर तू म्हणायचं ना बाई की बाबा कधी कधी होतं, बोलता बोलता फास्ट फास्ट फ्लोमध्ये निघून जातं, कुठला तरी शब्द इकडे तिकडे होतो, तसं झालं असेल. पण नाहीच म्हणे, नाहीच, मी रॉच म्हणाले, मी रॉच म्हणाले, रॉ म्हणालीच नाही आहे. परत जाऊन ऐकलं तरी कळेल तुम्हाला, ही रावच म्हणाली आहे, राव हनी, राव हनी टाका. हिला ना इतकं धुतात इतकं धुतात, पण ही कसली अजिबात काय मानेल तर शपथ. ही मोठी शाणी ना, पहिले तर म्हणायची की माझं तर इंग्लिश ना थोडं वीक आहे, मी एक्सेप्ट करते. अरे वीक आहे म्हणून काय झालं, एक्सेप्ट केलं म्हणून असं काय होत नाही. तसं तर तू पण गावठी आहे, हे पण तू एक्सेप्ट नाही करत ना. पण तू म्हणते की मला इम्प्रूव्ह करायला आवडतं, मला अपग्रेड करायला आवडतं, मला नेहमी असं अपग्रेड करण्यावर मी बिलीव्ह करते. मग काय फक्त थोबाडावर चमकोगिरी करायची आणि फकाफक लाईट मारून, म्हणजे लाईटमध्ये थोबाडच घुसवून आपलं व्हिडिओज काढायचं, तेवढंच काय, तेवढंच अपग्रेड केलं. आणि काय इकडचं तिकडचं फुकटचं आणि चार प्रॉडक्ट कुठून फुकट मिळतात त्याचं बघायचं, हेच अपग्रेड केलं स्वतःला. थोडी भाषा पण अपग्रेड कर. एवढे जर तुला मोठे मोठे प्रमोशन मिळतात ना, तर मग ते करण्यासाठी स्वतःची तशी लेवल कर ना. ते ते बोलणं वगैरे पण एन वाय बेला जरा शिक जरा बोलायला, ते तसंच ठेवायचं. गप्पा मोठ्या मोठ्या अपग्रेड करते.
कसलं अपग्रेड करते तू, आता बोलली असती. चल.
ड्युरेबल ऐकते ना, ड्युरेबल, तर मला काहीतरी वेगळंच, कुठलं तरी वेगळंच ड्युऱ्या असं वालं खूपच हिच्यावर परिणाम झाला आहे असं मला खूप जाणवतं. ड्युरेबलच बोलते, ड्युरेबल नाही, ड्युरेबल, ड्युरे एक्स एक्स एक्स, समझ रहे ना मंडळी? लाल काला पीला गुलाबी हरा लीला, प्लास्टिक हो बढिया क्वालिटी वाला. <clears throat> Anyways, आणि अजून पुढचा शब्द आहे मावसाडचा इलिगंट. खूपच एलिगंट आहे, खूपच एलिगंट आहे आणि ह्याचा फ्रॅग्रन्स खूप चांगला आहे. फ्रॅग्रन्स एक्सप्रेशन, बापरे, कुठे कसले एक्सप्रेशन द्यायचे ते काय हिला कळतच नाही. सगळ्यामध्ये असं काहीतरी वेगळंच एक्सप्रेशन होते. ते भांड्याचं दाखवते की आणि कसलं दाखवते तेच कळत नाही. एकदम फुल ऑन बाटटबवाले एक्सप्रेशन असे काय एक्सप्रेशन आणते चेहऱ्यावर, बापरे. हे अच्छी लाईन आहे मावसाड, एकदम सॉलिड आहे एकदम. तू असे काहीतरी एक्सप्रेशन देऊन असं कोणाकोणाला आणि काय काय कसं कसं व्ह्युअर्स खेचायचा प्रयत्न करते ना, सब समजता है हमें, सब समजता है. बहुत पोची हुई असामी है ये. दिसतं तसं नसतं म्हणूनच जग फसतं. आणि कुठे पण रे बाई, कुठे पण ते त्या इम्प्युअर स्किनला घुसवायचं, घुसडून टाकते अक्षरशः नुसतं. हे असं केलं तर तसं होतं, तसं केलं तर तसं होतं, खूप खाल्लं तर मग आपलं पोट बिघडतं, पोट बिघडलं की तोंड बिघडतं, तोंड बिघडलं की मग आपल्याला इम्प्युअर स्किनचा आधार घ्यावा लागतो. नाहीतर मग कधी मी ना माझ्या आता कोणाकोणाला आता सगळे फेक कॅरेक्टर आपण पकडतो म्हणून आता लिटरली म्हणजे खरंच हे आजूबाजूचे मावशी, आत्या, आत्या नाही, आत्या नाही, आत्या खपवून घेणार नाही, मावशी मावशी आणि आई बहीण, तर ह्यांना कुठून कुठून पकडून आणते. ह्यांना मी हे सांगितलेलं पण ह्यांनी ऐकलं नाही. मग आता ह्यांची स्किन म्हणजे हीच काय ती बाई सुंदरा अप्सरा जे पण काय आहे ती हीच, बाकी सगळे तर चुकलेलेच आहेत, त्यांचे तर चेहऱ्यावर डाग धब्बेच आहेत आणि त्यांना काय काळजी घेता आली नाही आणि त्यांना काय पडली नाही. हिलाच बाबा, हिलाच सगळं ज्ञान आणि हिच्या सगळ्याचं एकमेव सोल्युशन म्हणजे ते इम्प्युअर स्किन. येऊन जाऊन आपलं त्या इम्प्युअर स्किनवरच घसरत असते बघा तेव्हा. आणि मुळात तर मला कळतच नाही ते दुसरं चॅनल आहे कशाला, कारण त्याचं अर्ध कंटेंट काही नसलं की ह्याच चॅनलवर ही बाई छापते. तर मला हेच म्हणूनच मी ते गजाली बंद केलं, कारण मला ना या मावसाडला चांगलं उत्तर द्यायचं आहे. कुठे मला असा पॉईंट नाही ठेवायचा आहे की बाई तू दोन्हीकडे सेमच गोष्ट करते, म्हणून म्हणून मी ते कंट्रोल केलं आणि म्हटलं नाही. तर तुम्हाला माहितीच आहे माझा पण गजालीवरती हजार सबस्क्रायबर झालेले आहेत, पण आपल्या तत्वात ते बसत नाही. तर जेव्हा मला काहीतरी वाटेल चांगलं, काहीतरी प्रोडक्टिव्ह देण्यासारखं वेगळं, तेव्हाच मी त्या चॅनलकडे वळेन. हिच्यासारखं नाही बाबा आपलं हपापलेलं लोकांना उल्लू बनवायला नाही इथे बसलो आम्ही. काय वाटेल ते बघायचं, कुठल्या गोष्टीवर काय एक्सप्रेशन द्यायचे, काय बोलतोय काय नाही, मोठी अपग्रेड होते. हे कर आधी अपग्रेड, आली मोठी.
आणि काय तर म्हणे मला माझ्या सासऱ्यांची खूपच काळजी आहे. हवं तर तुम्ही ना विचारू शकता आजूबाजूला आणि आमच्या नातेवाईकांमध्ये तुम्ही विचारू शकता. अरे देवा, आम्ही कशाला विचारू? आणि तुला काळजी आहे नाही आहे कोणाला काय फरक पडतो ते आम्हाला कळतच आहे किती काळजी आहे कोणाची आणि कशासाठी आणि
काय ते समजलं. आणि आम्हाला कोणाला विचारायची गरज नाही. आता म्हणते विचारा विचारा, आणि नंतर कोणी साधं हिच्या गावचं आहे म्हटलं तरी हिचा तिळपापड होतो. हिची एवढी ख्याती गावात की हिचं नाव घेतलं तर हिला असं वाटतं, एखाद्या बाईला वाटतं की बाबा माझं नाव कोणतरी घेतंय आपल्या गाववाल्या म्हटल्यावर आपल्याला आनंद होतो. हिचं भलतंच आहे, कारण का हिचं हिला ओळखणार म्हणजे हिचे सगळे पत्ते उघडणार ना, हिची कामच अशी आहेत तोंड लपवायची. त्याच्यामुळे हिला फक्त दुसऱ्यांना बोलता येतं की तोंड लपवता तोंड लपवता, पण मुळात हिनेच कामं अशी केली आहेत की हिला कोणी आपल्या इथलं म्हटलं की हिला भीती वाटायला लागते की बापरे आता माझं काय सांगणार आणि काय नाही. मग घरात घुसून धमक्या देते, घरात घुसून पकडेन आणि घरात घुसून जाब विचारेन आणि याव आणि त्या. घरात घुसायला तू काय मोठी, हं? नाव तुझं मावसात ठेवलं म्हणून जास्त हुशाऱ्या मारते, लोकांच्या घरात घुसायला बघते. असं तुला हिट मारतील ना, जे काय हातात मि मिळेल त्याच्यानं सोट्याने फेकून मारतील. हा घुसून तर दाखव, आली मोठे चल बघ. आणि आत्ता बघा, आत्ता तू स्वतः म्हणाले इथे विचारा तिकडे विचारा. आत्ता कोणी जर म्हटलं की ही आमच्या बाजूला राहते, ही आमच्या इथे राहते, आमच्या गावची आहे, हे आहे, ते आहे, आणि तिथे फोटो लावून छापलास ना काहीतरी व्हिडिओ, तर बघ तुला कसं मग कुठे घुसायचं आणि कुठे कसं रट्टे द्यायचे ना ते बघतच बस तू. हा आणि काय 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 बोलते, कशी टोमणे मारते, खूप हसायला येते. तिळगुळ घ्या, गोड गोड बोला. या वर्षी तरी निदान लोकांची उणी दुणी काढू नका, त्यांच्याबद्दल चांगलं बोला आणि स्वतःमध्ये सुधारणा करा, किमान एवढी तरी सुधारणा. अच्छा, ओ ल ल ल ल ल ल, किती ग किती ती बुडाला आग लागली तुझ्या. काय असतं ना, आम्ही खरी बोलणारी माणसं, आम्ही गोड बोलण्यापेक्षा खरं बोलण्यावर विश्वास ठेवतो. त्याच्यामुळे आमच्याकडनं ती अपेक्षा करू नकोस. आम्ही असं गोड गोड बोलून लोकांना गंडवत नाही, पण खरं बोलून खऱ्याची साथ देतो आणि खरं हे नेहमी कटू असतं. त्याच्यामुळे गोडाचा आणि आमचा काही संबंध नाही. आम्ही तिळगुळ घेतो आणि खरं खरं बोलतो, समजली का? आमची हीच पद्धत आहे आणि आम्ही तेच फॉलो करतो, तुझ्यासारखं नाही. त्याच्यामुळे तू नको शिकवू आम्हाला काय बोलायचं आणि काय नाही आणि काय सुधारणा करायची. स्वतःमध्ये सुधारणा कर. एवढा पाढा वाचून दाखवला ना, तेवढ्या सगळ्या सुधारणा तुझ्यामध्ये स्वतःला करण्याची तुला गरज आहे. अजून व्हायचं आहे, अजून पुढे आहे पॉडकास्ट, नीट ऐक आणि त्या सुधारणा कर. जगाला आली मोठी सुधरवायला.
डांगेत जीव आणि करतेला चिव चिव.
काय त्या मिशाताईंची लिंक देणार लिंक देणार, मिशाताईंना उगाचच आमिष देते, चांगली तिकडे जाऊन चापून येते, फुकटची खाऊन येते, काय ना काहीतरी मतलब. हिला असं तिकडे गेल्यावरती थोडं फील गुड वाटत असेल, एवढे हिची चाटुगिरी करतात ना, तिला बरं वाटत असेल तर जाते आपली सारखी तिकडे आणि खायला बसते तिथे. आणि कधी येतं त्या दिवशी बोलली मला तर विसरायलाच होतं, माझा प्रॉब्लेमच आहे, पण ह्या वेळेला नक्की नक्की. अ मिशाताई तर बघा जरा काय ती कसली काय तुमचं काय नाव पण नाही घेत आणि काय टाकत पण नाही, नुसतं आपलं खायला घालतात तिला. काय त्या मिशाताई पण. आणि ना तुम्ही काय पण करा, तिथे वाटेल ते करा, पण कोकणी पदार्थांची ना ऐसी की तैसी करू नका, आधीच सांगते मी.
काय ते एवढं चांगलं नारळाच्या रसातल्या शेवया आणि आमरसातल्या शेवयांचं काय म्हणजे काय तुम्ही ते काय प्रकार केला ते ते काय हे आहे का इडियप्पम आहे? इडियप्पम तरी म्हणा, मग त्याला हे नका म्हणू, आमचं कोकणी पदार्थ नका म्हणू आणि बोलू नका की ह्याच्यामध्ये मी ह्याच्यामध्ये काय ते सोलकडीमध्ये टाकून खाल्ले म्हणून. अरे ते इडियप्पम असतं, इडियप्पम खातात तिखट पदार्थाबरोबर, अगदी चिकन मटण बरोबर पण खातात. तर इडियप्पमचा प्रकार करा ते. उगाचच काय माहीत नाही काय नाही, आले कुठून कुठून येतात मोठे मोठे, स्वतःला शेफ समजायला लागतात. असं ना कचऱ्याने भरले इकडे आता यूट्यूबवर, कोणी कोणाला विचारत नाही. आणि काय ती मावसाड काय तुम्हाला हेल्प करू शकणार नाही आहे. किती पण तिने नाव दिलं ना तरी तिचं नाव असं बदनाम आहे ना, ती कसलं कोणाचं नाव करून देणार आहे. त्याच्यामुळे ना तुम्ही उगाचच नको त्या अपेक्षा ठेवू नका आणि उगाचच काहीतरी फालतूचं ज्ञान देऊन फालतूच्या गोष्टी दाखवून असं समजू नका की खूप मोठे फॉलोअर्स वगैरे तुमचे वाढणार आहे आणि खूप भारी आयटम काहीतरी तुम्ही बनवता म्हणून. काहीतरी आधी विचार करा, जरा नीट अभ्यास करा. तुम्हाला आधी स्वतःलाच शिकण्याची खूप गरज आहे आणि नंतर मग रेसिप्या बनवा आणि मग त्या सांगा की ह्याला मी अजून नाव नाही दिलं आणि हे नाही दिलं. नाव नाही दिलं ना मग गप बसायचं, कुठल्या पण रेसिपीशी कंपॅरिझन नाही करायचं त्याचं. फालतू कुठचे असं दे मला राग येतो ना असं खरंच. असं ना कुठलं पारंपरिक तुमच्या ते काय ते बनवते कसले ते वाफा काढते, तांदळाची उकड काढते आणि बुर्जीबरोबर खाते, त्याची आम्ही वाट लावतो, मग चांगलं वाटेल तुम्हाला. हां, काय पण करत असतात. तर कधी शेपूच्या भाजीच्या आणि वांग्याच्या पलीकडे जाणं नाही यांचं. आणि आले मोठे रेसिपी शिकवत आहेत आणि मस्त मला आवडते, मला सोलकढी आवडते, मी फक्त तिकडे सोलकडीच प्यायली, आता माझं पोट भरलं. मोठी असं असं दाखवते की बापरे माझं पोट एवढूसच आहे आणि मी एवढूसच खाते. हाडाची काडा आणि चाबोचं तुणतुणं झालंय ते बघ आधी. अलार्म वाजतोय बघ, अलार्म, उठ नाही तर दूध जाईल ओतू. मी साडेचारला उठते, माझा डेली रुटीन आहे. मी साडेचारला उठते. साडेचारला उठून म्हणजे मी ना मॉर्निंग पर्सन आहे, पण मग मी दिवसातनं ना अलार्म लावून कधी पण झोपते आणि मग मला कसलंच काही राहत नाही, मला काहीच कळत नाही, सगळं उत उतू जातं, करपून जातं, सगळं वाया जातं, मला कसलीच शुद्ध नसते. ते अलार्म पण वाजत राहतं पण तरी पण मला काहीच सुचत नाही. काय उठण्याला अशा अर्थ आहे की उठून ते अंगावर येतं नंतर आणि एवढी पण शुद्ध राहत नाही की काय आपण गॅसवर ठेवलं आहे, अलार्म वाजतोय आणि मोठ्या गोष्टी सांगते. काय फेकत असते ना, एक नंबरची फेकाडी, अरे बाबा नेक्स्ट लेवलचं फेकते आणि स्वतःच फेकते आणि स्वतःच त्या फेकलेल्या जाळ्यात अडकते. आता आणले ते गिफ्ट बदलून एकदाचे, ते काय एवढं लोकांनी आपण पण धुतलं सगळं ते ऐकून, आता ते गिफ्ट बदलून आणले आणि काय म्हणे की केसात अडकतो म्हणून मी बदलून आणले. काय बोलायचं ना, म्हणजे असं बोलतात ना, याचं गिरे तो बी टांग उपर हिची डांग उपर.
आणि आता ह्या वेळेला काय लोकांना आमिष दाखवलं की मी आहे ना माझे जे फेवरेट आहेत, म्हणजे मला ज्यांनी पहिल्यापासनं साथ दिली, पहिल्यापासनं ज्यांनी माझ्याबद्दल चांगलं म्हटलं आहे, नेहमी मला मोटिवेट केलं आहे आणि नेहमी मला पुढे दे जाण्यासाठी प्रोत्साहन दिले आहे, अशा कमेंट्स मी सिलेक्ट करणार आहे. यावेळेला मी एकदम स्वतःहून चोवीस तासाच्या आत, म्हणजे जसं झालं अगदी आपले कान देऊन एकदम पॉडकास्ट, पण फक्त बोलायचं, कारण मेहनत तर करायचं नाही, असं दाखवायचं की मी आता ह्याव करणार आहे आणि त्याव करणार आहे. एकतर आहे ना कम्युनिटीला लावा तुम्ही, नाहीतर आणि व्हिडिओच्या खाली, ठीक आहे, ते कुठेही केलं ना तरी जर तुम्हाला खरोखर जेन्युइन फिलिंग्स असतील, जर तुम्हाला जेन्युइनली विनर शोधायचा असेल, तुम्हाला जेन्युइनली आप आपल्या ऑडियन्ससाठी काहीतरी करायचं असेल, तुम्हाला जेन्युइनली त्यांच्याशी कनेक्ट असेल, तर आपण तेवढे एफर्ट घेतो. तर हिला ते एफर्टच घ्यायचे नाही आहे, तर त्याच्यामुळे ते कारण काहीतरी सांगते की कम्युनिटी खाली लावलं तर डिफिकल्ट होतं आणि ह्याच्यामध्ये लावलं तर पटकन लगेच. पण ह्याच्यामध्ये पण ह्याने काय वेगळं केलं, एवढ्या मोठ्या मोठ्या हुशाऱ्या सांगितल्या की मी असं करणार, मी तसं करणार आणि मी जेन्युइन व्ह्युअर शोधून काढणार आणि मी चोवीस तासाच्या आत अनाऊन्स करणार आणि मी आता बघणार आणि मला जे छान वाटतील. एकतर ही बोलली मला छान वाटेल असे अशा कॉमेंट्स मी शोधणार. त्याच्यानंतर ही बोलली की जे मला नेहमी सपोर्ट करत आले, जे माझे जुने सबस्क्रायबर आहेत, जे रेग्युलर व्ह्युअर्स आहेत, रेग्युलर कमेंट करणारे आहेत, अशांना मी चूज करणार. नंतर ही बोलली की जे मला प्रोत्साहन देतात, जे मला सपोर्ट करतात, अशांना मी चूज करणार. आणि शेवटी काय केलं, एवढ्या सगळ्यांना एवढ्या सगळ्यांना हिने कमेंट वगैरे करायला लावल्या. म्हणजे ते पण ते काय म्हणजे भिकारी भक्तच आहेत की काय ते फालतू, त्यांना तर ते कानातले पण मिळणार नाही. पहिले तर मला वाटलं ते कानातल्यांसाठी मरतायत, पण नंतर कळलं, नीट बघितलं तेव्हा की ते कानातले तर देणारच नाही आहे, काहीतरी ते कापडी फुल, ते कापडी फुल पण मीच बोललेली कमेंटमध्ये, कोणाला तरी कमेंटला रिप्लाय केला होता मी की ती माझ्या चौथीमध्ये ना कापडी फुलाची फॅशन होती, तर ते पण ती वाचून गेली. तर आता कापडी फुल तिला आठवलं की कोणीतरी सांगितलं होतं, तर आता कापडी फुल देणार आणि काहीतरी गजरा देणार कुठला तरी दुसरा कापडी आणि काहीतरी अजून एक गोष्ट काहीतरी देणार आहे. तर ह्या थुकरट भेटीसाठी या बायकांनी एवढा जीव घालवला, त्याच्यामध्ये पण ह्यांना काही म्हणजे तिने शेवटी तेच परत कम्प्युटराइज्डच काढला विनर. असं नाही की तिने स्वतःहून शोधलं किंवा स्वतःहून तिने नीट लक्ष देऊन कमेंट वाचल्या. आणि दुनियाला सांगते की तुम्हाला जर युनिक काय पाहिजे असेल ना तर तुम्ही नक्की माझा हा व्हिडिओ बघा, ह्या व्हिडिओच्या खाली कमेंट्स वाचा, तुम्हाला खूप हेल्प होईल. अरे काय नाही, पक्की शाणी लोंबडी लबाड लुच्ची लफंगी बाई आहे ही. हिने स्वतःचं फक्त एंगेजमेंट वाढवली कमेंट्स जास्तीत जास्त हे करून आणि लोकांना येडा बनवला. नंतर सांगितलं एवढ्या कमेंट आल्या म्हणून मग मला आता शोधता नाही आलं, म्हणून मग मी आता हे करणार आहे काय कम्प्युटराइजच करणार आहे आणि मी पाचशे एकवीस का बावीस पंचवीस आता वाण देणार आहे. वाण नाही, हिला वाण दिली पाहिजे, वाहण. आता तरी सुधरा अंधमंद भक्तांनो, कसले तुम्ही, ही कसलं काय तुम्हाला काही जेन्युइनली काही देत नाही आहे. ही एक नंबरची आयतखोर आहे, फक्त स्वतःचा फायदा बघते सगळ्यामध्ये.
काहीतरी तुम्हाला पाच पन्नास रुपयाची गोष्ट द्यायची आणि त्याच्यावरून पचास हजार कमवायची ही लाईन आहे हिची. आता कोणतरी बाई भेटायला आलेली तर एवढं बापरे तिचं मला एकदम ओव्हरवेल्मिंग वाटलं. आणि तेव्हा पण एवढं असं सुटकेचा निश्वास टाकल्यासारखं ते ओव्हरवेल्मिंग बोलली आणि तिला असं झालं की बाई बोलली एकदाचा मी तो कठीण शब्द, असे एक्सप्रेशन आणि असं तिचे उसासा टाकला तिने. आणि अशी काय फुकट गेली नसेल ती भेटायला, तिथून काहीतरी फोन आला असणार, घवाड घेऊन आली आहे, काय ना काहीतरी द्यायला आली आहे, हां चार आण्याचा मसाला, तर गेली ही कोंबडी बाराण्याची. आणि कशात पण कर्माला घुसवते, कर्मा आणि फर्मा. हे मग तुमचं कर्म चांगलं असलं की तुम्हाला अशी लोकं भेटतात आणि मग ते तुम्हाला प्रेमाने कुरवाळतात आणि हे ते. अरे काय म्हणजे कशाशी कशाला काय संबंध आहे बाई. म्हणजे तुला आता बोल नको ना, नको ना, म्हणजे तोंडात नको ना घुसवू, नंतर मग म्हणेल ए Gossipgirl तू काय काय बोलते ना ते मला सगळं समजतं, कसं डबल मिनिंग बोलते, तुझी हरकते डबल मिनिंग आहेत ग बाई, स्वतःला बघ आधी कशी वागते, कशी बोलते, काय तुझे हावभाव आणि काय आडून आडून इशारे करते, मग समोरचा बोलणार नाही का? समोरचा बोलला की मग म्हणायचं मी नाही त्यातली आणि कडी लावा आतली. म्हणजे हेच तुझं, तू तू ना ही उक्ती आहे ना अगदी तुझ्यासाठीच बनली आहे, तसलीच आहेस तू एक नंबरची. काय तर म्हणे मी ना कॉलेजला अशी जायची तशी जायची असं लावायची आणि टाचण्या लावायची, टाचण्या. आता ही कुठली बोली भाषा बाई, काय हा प्रकार, म्हणजे काय सेफ्टी पिन म्हणतात त्याला, एवढं पण नाही तुला माहिती का टाचण्या. मी परत परत अगदीच्या आयला म्हटलं ही कसलं टाचण्या बोलते, टाचण्या टाचण्या, टाचण्यांचा प्रॉब्लेम व्हायचा, टाचण्यांचा प्रॉब्लेम व्हायचा. नंतर मला कळलं ही सेफ्टी पिनला टाचणी बोलते. अरे देवा, कुठे कुठे टाचणी टोचायची का तुला? हां, फुस हवा सगळी काढली तुझी. त्या चच्चूला येडा बनवते की आम्हाला येडा बनवते? मी अशी खाली मान घालून जायची, खाली मान घालून यायची, मी कॉलेज टाईममध्ये कॉलेजमध्येच असायची आणि मी अजिबात वर्गाच्या बाहेर नाही पडायची, सकाळी सातला जायची ते डायरेक्ट बाहेर बारालाच यायची. अरे बापरे चच्चू स्वामी तेरा बुरा कटा है रे, तू तो रहन दे, तू ना आता तू काय विश्वास करण्याशिवाय तुझ्याकडे काही हे नाही. आणि चच्चू स्वामीला बरं माहिती हिच्याकडे कुठलं घड्याळ होतं कॉलेजच्या वेळेला आणि घड्याळ कुठलं घालायची, कुठल्या शेपचं होतं, तर तिथून रानावनातनं गपचूप सुट्टीला वगैरे यायचं तेव्हा बघायचं की काय. हां चच्चू स्वामी बहुत ही तेज हो रे हो. आणि काय बोलतं की ते काय कपाट आता काय करणार आहे काहीतरी सांगत होती, ते बोलते हे आपण दोघांनी मिळून सर्कल याला ना, सर्कल याला ना, मावसाड कसली, एक नाही आणि दोन नाही. चच्चू स्वामी तुला काही क्रेडिट वगैरे ती देणार नाही असं म्हटलं, त्याच्यामुळे उगाचच काहीतरी बोलू नको. सर्कल आलं तुला सरकवणार आहे ती आता, अर्धा तर तुला वन तास केलेलाच आहे, आज काढलेलं तुला गळ्यातनं अर्ध्या तासासाठी, मी फक्त थोड्या वेळासाठीच काढलं, काढलं ना, पण काढलं ना, असं थोड्या वेळासाठी काढलंय, थोड्या वेळाने हळूहळू हळूहळू काढूनच टाकणार आहे तुला, असा ना तिनक्यासारखा उचलणार आणि खड्यासारखा असा फेकून देणार आहे बघ तू.
सरकवत बस मग फर्निचर एकटाच. यांचे चाळे आणि यांचं बोलणं हे ते ऐकून आता सासऱ्याने पण डोक्याला हात मारलाय. आणि त्यांचे एक्सप्रेशन बघा आज दोन मिनिटांनी काय त्यांनी यांचं चाललेलं पाया पडण्यावरनं आणि चच्चू स्वामी हिच्या पाया पडायला आणि इक्वॅलिटीच्या गोष्टी करतात. अरे चच्चू स्वामी तू रहंदे बाई, तू तो तू किती पण काही कर, गेली आहे ती आता हाताबाहेर गेली आहे. आता दुसरं काहीतरी हे पाया बिया पडून काय होणार नाही. तर बाबा तुझ्या वडिलांनी पण म्हणजे म्हणाले काय माझ्या पोराला काय झालंय आणि काय चाललंय, काय हा प्रकार, असं ते पण म्हणत असतील. खरंच रे बाबा, काय ते म्हाताऱ्याला आता या वयामध्ये बघावं लागतंय. मला तर बिचाऱ्यांची दया येते, दया. काय एक एक व्हिडिओ करते त्याच्यामध्ये तर आधी एक व्हिडिओमध्ये आधी तर काय त्या थोबाडाला काय काय दाखवत बसली, नंतर मग ते भजी काढत बसली. ते भजी काढली ती पण चार नावाला काढली, ती शेजारणीला देणार होती, ती किती दिली की नाही दिली ते काय दाखवलं नाही, फक्त बोलली की दाखव देणार आहे म्हणून. आणि मग सासऱ्यांना एवढीशी काढून ठेवली. आणि प्रत्येक वेळेला हिला देताना असं सांगायचंच असतं की बाबा मी नावाला केलं आहे, थोडंसंच आहे, जास्त नाही मिळणार आहे, नाही तर ते आवडलं तर चवीला लागलं अजून मागितलं तर. म्हणजे कधी असा हात सोडून असं काहीतरी बनवेल भरपेट खायला, मन तृप्त होईपर्यंत खाऊ दे असं नाहीच. थोडंसंच केलं आहे एवढंसं, आपण आधी मस्त भरपेट खाऊन घ्यायचं, त्यांना पाठवायचं चालायला, त्यांची त्यांची काळजी घेतोय त्या निमित्ताने, आणि ते चालायला गेलेले असतानाच इथे करून खायचं आपलं आधी आणि थोडं थोडं काढून ठेवायचं. पण मला एक गोष्ट कळली नाही, ते एवढं एक्सप्लेनेशन देत होतीस ना की आधी खायचं होतं, आता ते तेव्हा मस्त कुरकुरीत होते, आता नरम पडले, तुम्ही कुठे होतात आणि हे ते, म्हणजे माझं कधी काही चुकतच नाही ना, कारण ही तर माहिती आहे ना कशी आहे, किती गो बाई मी हुशार, किती गो बाई मी हुशार. तर त्याच्यामुळे अगं बाई तू इतकी हुशार आहेस ना, तर ते पीठच ठेवायचं होतं साईडला थोडं, ते आले ना की त्यांना गरम गरम हातपाय धुवेपर्यंत तू गरम गरम काढून दिली असते, त्यांनी पण खाल्ले असते कुरकुरीत, आणि तुला एक्सप्लेनेशन द्यायची काही गरजच पडली नसती. पण एवढी कुठली आमची गुणाची सून, हां, तिला कुठे एवढं एवढं कोण मेहनत घेणार आहे. परत गॅस लावा, परत तेल तापवा, परत ते भजे सोडा त्याच्यामध्ये. देवा कसली ग बाई अशी सून नको ग बाई. पाया पडायला गेली तरी सासरे म्हणतात अरे बरं बस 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 पुरे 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 पुरे, नको बाई पाय आता पाया पडते नंतर पाय ओढायची तर काही भरोसा नाही. आणि ना राहिला प्रश्न त्या गाजरच्या हलव्याचा, तर ते किसूनच करायचं असतं तरच त्याला अर्थ असतो, तीच मेहनत असते, तीच टेस्ट उतरते. काय तरी सांगते आपले वाफवायचं आणि तसं पण केलं आणि तूच खाते ते काय शिरा आहे का का उपमा आहे गाजराचा, हलवा आहे ना तो खिसूनच करायचा, नको ते काहीतरी मोठं सगळ्यातलं एक्सपर्टीज देण्याची काही गरज नाही तुझ्याकडनं विशेष टिप्पणीची. आणि ते साडीचं एवढं मिरवत होती ना, मी नंतर सांगेन हे ते, तर मला तर वाटतं हिनेच काहीतरी तो बिझनेस चालू केला आहे आणि थोड्या दिवसात आता त्याचं हे फोडणार आहे. ही बोलत होती ना मी कामाला बाहेर जाते, कामं असतात आणि मला बाहेर जावं लागतं आणि असं तसं, तर तेच काय बोलचाल चालू असेल, आपल्याला उगाचच काहीतरी फालतूची कारणं सांगायची आणि हेच करायला जायची वाटतं, तर ते सांगेलच थोड्या दिवसामध्ये, मला तर तेच वाटतंय.
आणि दुसरी गोष्ट म्हणजे त्या साडीची लिंक आहे ना, आता तू म्हणालीस म्हणून ते स्वतःच्याच मनाचं, नाहीतर कोणी विचारत पण नव्हतं. इतकी लो क्वालिटीची वाटत होती ना एकदम, अशी ती कॉटनची तर होतीच, पण काय स्टार्च नाही केलेली ना, तिला कडकपणा होता ना काय होतं, अशी लिबलिबीत अशी लूज साडी. आणि हिच्या अंगावर घाल घातल्या घातल्याच म्हणजे ते काय ते शूट आणि ते रील बनवेपर्यंतच चुरगळली होती, अंगाच्या अंगावरच चुरगळली. असली साडी कोणाला पाहिजे अशी क्वालिटीवाली शी. असं मी तर मी ना म्हणजे खरं आधी बघितलं पण नव्हतं की काय प्रकार आहे काय, म्हणजे ही नंतर काय बोलणार आहे त्याचा मला काय अंदाज पण नव्हता. तर मी फक्त साडीकडे बघूनच हा विचार करत होती की शी कशी नेसली आहे ना, तिला इस्त्री वाटते ना, तिला स्टार्च केलं आहे ना काय, कशी ती अंगावरच चुरगळली आहे. आणि त्यानंतर ही बोललीच की मला तुम्ही ह्या साडीची नक्की लिंक मागणार. <laughs> कोण अरे बाबा, फुकट दिली तरी नको आम्हाला, तूच ठेव. आणि आजचा सगळ्यात मोठा खुलासा बघितला का तुम्ही मंडळी, बोलता बोलता ही काय बोलून गेली, अव्वा बाबा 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 बाबा, काय तर म्हणे हगारोचे प्रोडक्ट आम्ही वापरत पण नाही, आणि जे थोडे दिवस म्हणजे झालं ना प्रमोशन करून की निम्म्या किमतीत विकते. अरे देवा, हा काय प्रकार आणि काय मावसाळ शी, म्हणजे हिला फुकट मिळालेले प्रोडक्ट ही अर्ध्या किमतीत विकते लोकांना. अरे बापरे, म्हणजे किती आहे ना, म्हणजे किती ते दळिद्रीपणाचं लक्षण शी. बापरे, एवढं ऐकून पण मंद भक्तांनो तुम्हाला अजून पण ताईंवर खूप विश्वास असेल आणि खूप तुम्हाला असं वाटत असेल की आपली ताई म्हणजे कोण, राधेमाचा दुसरा अवतारच, तर तुमच्यासारखे तुम्हीच रे बाबा, तुमचं काहीच नाही होऊ शकत. म्हणजे इतकी लेवल आहे तुमच्या ताईची. एकतर त्या प्रमोशनचे प्रोडक्ट तुमच्या गळ्यात मारते, प्रमोशन करून करून फेकते, हां, तुम्हाला विकत घ्यायला लावते आणि स्वतः मात्र ते वापरत पण नाही, आणि ते फक्त प्रमोशन करून दुसऱ्यांना ज्यांना कोणाला पाहिजे, जे मागतात हिच्याकडे आता कोण आहेत ते माहिती नाही, जे कोण आहेत आता काय परत परत मला तो शब्द वापरायला चांगला नाही वाटत, पण ठीक आहे, जे कोण आहेत जे हिच्याकडे मागतात त्यांना ही असं देत पण नाही, असेच पण देत नाहीत गरज आहे म्हणून, त्यांना अर्ध्या किमतीत विकते. सगळ्यातनं पैसा काढायचा, सगळ्यातनं पैसा, बास. पैसे काढून काढूनच घरात मी फर्निचर करणार आहे बाई, हेच बाबा आता माझं अल्टिमेट गोल आहे.
So that's it for the today's podcast मंडळी. I hope तुम्हाला आवडलं असेल. भेटू आपण उद्याच्या पॉडकास्टमध्ये नवीन विषयासोबत. तोपर्यंत खा प्या, मस्त राहा आणि स्वस्त राहा. Take care, bye, मसलामा.